मित्रांनो, दिवाणी प्रकरणांच्या बाबतीमध्ये जेव्हा केस सुनावणीसाठी येते त्यावेळी ज्यांचा पुरावा द्यायचा असतो, म्हणजे जे वादी असतील, प्रतिवादी असतील त्यांच्यापैकी, तर त्यांना लेखी स्वरूपामध्ये सरतपास प्रतिज्ञापत्र द्यावं लागतं. म्हणजे जे स्वतःचा जबाब असतो तर तो लेखी स्वरूपामध्ये द्यावा लागतो. त्या लेखी स्वरूपाच्या जबाबामध्ये म्हणजे सरतपास प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांना आपलं नाव, वय, पत्ता लिहावा लागतो. त्याच्यामध्ये त्यांनी शपथ लिहावी लागते की मी सत्यप्रतिज्ञेवर कथन करतो की, आणि त्यानंतर आपल्या दाव्याच्या अनुषंगानेची सर्व हकीकत लिहावी लागते. त्यासोबतच दाव्यामध्ये आपली केस सिद्ध करण्यासाठी जी कागदपत्र दाखल केलेली आहेत तर त्या कागदपत्रांचा जो आहे, जी कागदपत्र आपण सिद्ध करणार आहोत त्याचा उल्लेख आपल्याला करावा लागतो की मी अशी अशी कागदपत्र दाखल केलेली आहेत, त्यावर यांच्या यांच्या सह्या आहेत, त्यातील मजकूर खरा व बरोबर आहे. आणि हे सर्व लेखी स्वरूपामध्ये देऊन आपण माननीय न्यायालयासमोर त्याचं ॲफिडेविट करतो, प्रतिज्ञापत्र करतो, ज्याला सरतपास प्रतिज्ञापत्र असं म्हटलं जातं, जे ॲक्च्युलीमध्ये जबाबच असतो. जसं की साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये जाऊन जबाब घेतला जातो न्यायालयामध्ये, माहिती आहे. दिवाणी प्रक्रिया संहितेमध्ये दुरुस्ती झाली आणि जे सरतपास आहे, एक्झामिनेशन इन चीफ असं म्हटलं जातं. जुना एव्हिडन्स ॲक्ट आहे त्याच्यामध्ये तरतूद आहे, नवीन जो आहे तो भारतीय साक्ष्य संहिता आहे त्याच्यामध्ये तरतूद आहे. तर तो एक्झामिनेशन इन चीफ आहे, जो सरतपास असतो, जो आधी ज्यांची केस आहे ते देतात, तर तो लेखी स्वरूपामध्ये सरतपास दिल्यानंतर जी तारीख असते पुढची, तर कधी कधी त्याच तारखेला माननीय कोर्ट साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये बोलवतात, यात लिहिलेला सगळा मजकूर खरा बरोबर आहे का असं विचारतात आणि जे आपले वकील असतात त्यांना विचारतात की तुम्हाला कागदपत्राबद्दल रेफरन्स देऊन काही कागदपत्रांना निशाणी नंबर देऊन घ्यायचेत का, काही कागदपत्र सिद्ध करून घ्यायचेत का. तर कधी कधी हे कामकाज त्याच दिवशी होऊन जातं की आपण फाईलमध्ये पेपर्स जे आहेत ते त्या संबंधित साक्षीदाराला दाखवतो की तुम्ही जबाबामध्ये लिहिलेली ही कागदपत्र आहेत, ते हेच कागद आहेत का, यातील मजकूर बरोबर आहे का, जे ओरिजिनल असतील ते, आणि जे पब्लिक डॉक्युमेंट असतील, उदाहरणार्थ सातबाराचे उतारे असतील, फेरफार उतारे असतील, तर या सर्व कागदपत्रांना ॲटोमॅटिक निशाणी नंबर पडते, कारण ते सार्वजनिक कागदपत्र असतात. तर जे निशाणी नंबर देण्याची प्रक्रिया असते त्याच्यामध्ये सरतपास दिल्यानंतर ज्या ज्या कागदपत्र आपण डायरेक्टली सिद्ध करू शकतो, तो साक्षीदार सिद्ध करू शकतो, वादी असेल, प्रतिवादी असेल, तर त्यांच्या सरतपासामध्ये साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये त्यांना उभं करून ती कागदपत्र दाखवून त्या कागदपत्राचा संदर्भ देऊन प्रश्न विचारावा लागतो. परंतु बऱ्याच वेळा असं होतं की आपण सरतपास दाखल करतो आणि सरतपास लेखी स्वरूपामध्ये आपण दाखल केल्यानंतर सुद्धा जी केसची पुढची तारीख जी नेमण्यात येते ती पुढील सरतपासासाठी.
अशी ती स्टेज नेमण्यात येते. जे ई कोर्ट ॲप्लिकेशन, बरेचसे आता सर्वजण एज्युकेटेड आहेत, ई कोर्ट ॲप्लिकेशन जर आपण प्ले स्टोअरवरून इन्स्टॉल करून घेतलं, त्याच्यामध्ये सगळे ऑप्शन्स आहेत की कोर्टाचं नाव, केसचा नंबर किंवा आपण आपल्या पार्टीच्या नावावरून सुद्धा आणि वर्ष जर नमूद केलं कोणत्या वर्षीची केस आहे तर आपली केस आपल्याला मिळून जाते. ती आपण जर सेव्ह केली तर ती कायमची आपल्या त्या ॲप्लिकेशनमध्ये सेव्ह राहते. तिथं आपण क्लिक केलं तर तिथं आपल्याला तारीख दिसते, आज कोर्टामध्ये काय स्टेज होती, काय काय केसमध्ये दाखल केलं गेलं, काय झालं आहे एक्झॅक्टली त्या केसमध्ये आपल्याला कळतं. तर त्याच्यामध्ये पुढील सरतपासासाठी अशी एक स्टेज असते. आता आपल्या मनामध्ये प्रश्न येतो की आपण तर लेखी स्वरूपामध्ये सरतपास म्हणजे आपला जबाब दिलेला आहे, केस जी आहे ती डायरेक्ट उलट तपासासाठी नेमण्यात येणं अपेक्षित आहे. म्हणजे आपला जबाब साक्षीच्या पिंजरीमध्ये विरुद्ध पार्टीनं घेणं, ज्याला उलट तपास असं म्हटलं जातं, ज्याला इंग्रजीमध्ये क्रॉस एक्झामिनेशन असं म्हटलं जातं. तर 139 जे आहे सेक्शन 139 इंडियन एव्हिडन्स ॲक्टचं, त्याच्यामध्ये ती तरतूद होती. लिडिंग क्वेश्चन जे आहेत ते सजेस्टिव्ह प्रश्न विचारत नाहीत, म्हणजे ज्या प्रश्नामध्ये उत्तर आहे असे प्रश्न जे आहेत ते ज्यांचा साक्षीदार आहेत त्यांच्यातर्फे विचारता येत नाहीत. म्हणजे उदाहरण जर द्यायचं झालं तर या अमुक व्यक्तीचं नाव अमुक अमुक आहे, बरोबर आहे का, हा प्रश्न जो आहे हा लिडिंग क्वेश्चन झाला, ज्याची तरतूद जी आहे ती इंडियन एव्हिडन्स ॲक्टच्या 141 141मध्ये होती. मित्रांनो, हा सरतपास जो आहे तो झाल्यानंतर विरुद्ध पार्टीने उलट तपास घेणं अपेक्षित असतं, परंतु आपण पाहतो की केस पुढील सरतपासासाठी असं नेमलेलं असतं. मग आणखी काय सरतपास द्यायचा हा आपल्या मनामध्ये प्रश्न असतो. तर ही पुढील सरतपासासाठी ही जी स्टेज असते ती यासाठी असते की आपण मागील तारखेला लेखी सरतपास दिलेला असतो. त्या लेखी सरतपासाच्या अनुषंगानं आपल्याला न्यायालयामधील कागदपत्र दाखवून आपला ॲडिशनल जबाब जो आहे तो त्या केसच्या कामी आपल्याच वकिलांनी घ्यायचा असतो. म्हणून ते जे जादा सरतपास ॲडिशनल जी चीप असते कागदपत्र सिद्ध करून घेण्याच्या दृष्टिकोनातून, तर त्यासाठी ते जादा सरतपास किंवा पुढील सरतपास अशा स्टेजेस ज्या आहेत त्या नमूद केल्या जातात. आणि आपण लेखी सरतपास दिला, लेखी जबाब दिला, कागदपत्र आपल्याला साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये उभं केलं जातं, आपल्याला कागदपत्र दाखवली जातात, त्यातील मजकूर विचारला जातो आणि मग ती स्टेज कंप्लीट झाल्यानंतर जे प्रतिवादी असतात ते आपला उलट तपास घेतात. त्यामुळं मी सरतपास दिला आहे, माझा लेखी जबाब दिला आहे, तरी ही केस जी आहे ती पुन्हा पुढील सरतपासालाच दाखवत आहे, ती केस जी आहे ती जादा सरतपासासाठी दाखवत आहे. म्हणजे माझ्या पूर्वीच्या सरतपासामध्ये काही त्रुटी राहिली आहे का, पूर्वीचा माझा सरतपास काही चुकलाय का, माननीय कोर्टाने माझा पूर्वीचा सरतपास तो काही नामंजूर केलाय का, असे बरेचसे प्रश्न जे आहेत ते आपल्या मनामध्ये येतात. तर असं काहीही नसतं. पुढील सरतपास किंवा जादा सरतपास म्हणजे आपण दिलेल्या लेखी सरतपासाप्रमाणे आपल्याला कागदपत्रे दाखवून आपला जास्तीचा जो आहे पुरावा तो त्या केसमध्ये देणं. अपेक्षा करतो की माहिती साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला समजली असेल. आपल्याला जर माहिती समजली असल्यास या व्हिडिओला एक लाईक करा. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर जर आपण व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं जर कलरचं बटन दिसलं तर त्याला जरूर क्लिक करा. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर कोणते पैसे लागत नाहीत आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जातो. आपण हाईप असं क्लिक केल्यानंतर ते बटन जे आहे ते. आपण हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फेसबुक इंस्टाग्राम प्रोफाईलला पेजेसना फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करावं. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. आपले लाईक्स आणि आपले शेअर पाहिल्यानंतर आम्हाला नवनवीन विषयावर व्हिडिओ बनवण्याची नवी ऊर्जा मिळते. धन्यवाद.